धुळे जिल्ह्यातील ताजपुरी शिवारामध्ये रविवारी रात्री एक धक्कादायक घटना घडली. माशाची भाजी कुत्र्यानं खाल्ल्याच्या कारणावरून झालेल्या किरकोळ वादामधून मुलानं स्वतःच्याच आईचा लाकडी दांडक्यानं मारहाण करून खून केला. थाळनेर पोलिसांनी अवघ्या 4 तासात या संशयित आरोपीला अटक केली आहे. मयत टापीबाई रेबला पावरा, वय 67, राहणार खैरखुटी, हल्ली मुक्काम ताजपुरी, या आपल्या मुलासोबत देवीसिंग भिलेसिंग चौधरी यांच्या शेतातील गोठ्यामध्ये वास्तव्यास होत्या. 24 मे रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास त्यांनी जेवणासाठी माशांची भाजी बनवलेली होती. ही भाजी कुत्र्यानं खाल्ल्यामुळं मुलगा आवलेस रेबला पावरा, वय 25, हा संतापला आणि आईशी वाद घालून लाकडी दांडक्यानं त्यानं आईला जबर मारहाण केली. यामध्ये टापीबाई यांचा जागीच मृत्यू झाला. हा संपूर्ण प्रकार मयत महिलेचा नातू निखिल, वय 11, यानं पाहिलेला होता. त्यानं पोलिसांना ही माहिती दिल्यानंतर थाळनेर पोलीस त्वरित घटनास्थळी दाखल झाले. संशयित आरोपी अंधाराचा फायदा घेऊन पळून गेला होता. पोलिसांनी 4 पथकं तयार करून विविध भागांमध्ये शोध मोहीम सुरू केली. अखेर आवलेस पावरा हा आडे शिवारामधील उदवंत सोनार यांच्या केळीच्या शेतामध्ये लपलेला आढळला. पोलिसांनी चारही बाजूंनी सापळा रचून त्याला ताब्यात घेतलं. त्यानं केलेल्या गुन्ह्याची कबुली देखील दिली आहे.
दिनांक 25/5/25 रोजी आम्हाला सकाळी 5:30 वाजता सुमारास माहिती मिळाली की ताजपूर शहरातील आठवडेपात शेतकरी नामे देवसिंग विदेसिंग राजपूत यांच्या शेतात एका महिलेचा खून झालेला आहे. त्यानंतर आम्ही लागलीच अधिकारी अंमलदारासह त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता एक महिला जखमी अवस्थेत त्या ठिकाणी पडलेली होती आणि त्या ठिकाणी प्रत्यक्षदर्शी साक्षीदार मुलगा नामे निखिल पावरा हा हजर होता. त्या ठिकाणी त्यास विचारपूस केली असता त्याने सांगितले की माझी आजी नावे टिपाबाई रेबला पावरा, माझे मामा आवलेस रेबला पावरा असे व मी या ठिकाणी राहत होतो. काल दिनांक 24/5/25 रोजी सायंकाळी माझ्या आजीने माशाची भाजी बनवली होती. सदर माशाची भाजी ही कुत्र्याने खाल्ली, त्यावरून माझ्या आजीसोबत माझ्या मामाचा वाद झाला होता. त्यानंतर माझे मामा आवलेस पावरा याने माझी आजी टिपाबाईचा लाकडी दांडक्याने डोक्यावर व तोंडावर मारून तिचा खून केला आहे अशी माहिती सांगितली. आम्ही आरोपीबाबत माहिती मिळाली असता त्या आरोपी त्या ठिकाणून पसार झाला होता जंगल भागामध्ये. मग आम्ही लागलीच 4 टीम तयार केला. 4 ते 5 किलोमीटर भागात पुन्हा आम्ही पाहिजे शोधून काढला. त्यावर माहिती मिळाली आम्हाला की उदवंत सोनार यांच्या शेतामध्ये सदर जो आरोपी आहे लपलेला अशी माहिती मिळाली. त्याला आरोपीला आम्ही सर्चिंग करून शोधलं आणि ताब्यात घेतलेलं आहे. त्याच्याविरुद्ध अटकेची कारवाई चालू आहे. आणि जी मयत महिला आहे तिच्या जावई याने दिलेल्या तक्रारीवरून थाणेर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 75/25 BNS कलम 103(1) प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे.